सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुती सरकारने महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ केली आहे.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.